नमस्कार प्रेक्षक हो, मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतून आणखी एक दुःखद बातमी समोर आलेली आहे. नुकतंच ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांच्या जाण्याने मराठी सिनेसृष्टी हळहळली होती. त्यानंतर आणखी एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचं दुःखद निधन झालेलं आहे. त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत, पण त्याआधी असंच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Maay Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत ज्यांनी आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली ते ज्येष्ठ अभिनेते achyut Potdar यांनी 18 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 10च्या सुमारास अखेरचा श्वास घेतला. ते 90 वर्षांचे होते. ठाण्यातील एका खाजगी रुग्णालयात त्यांचे उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. अल्पशा आजाराने त्यांचं निधन झालेलं होतं. आमिर खानच्या 3 Idiots चित्रपटातील कहना क्या चाहते हो हा त्यांचा डायलॉग कायमस्वरूपी अजरामर झाला. अशा हरहुन्नरी कलाकाराच्या जाण्याने मराठी सिनेसृष्टीत पोकळी निर्माण झाली आहे. तर प्रेक्षक हो, achyut Potdar यांना माय मराठीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.